Hello, good morning. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. मी सोनाली. खूप दिवसानंतर आपण यूट्यूबवरती ब्लॉग शूट करत आहोत. मला काही कामाच्या याच्यामध्ये वेळ मिळत नाही. जवळपास 9-10 महिन्यानंतर मी शूट करत आहे. तर आता सकाळचे 6:30 वाजलेत. ॲक्च्युली मी 5 वाजताच उठलेली आहे. पाराची शाळा चालू होऊन आता 3-4 दिवस होत आलेत. मला काही ब्लॉग बनवायला भेटला नाही, तर म्हटलं की आज थोडंसं शूट करावं. तर मी प्रयत्न करेन की रेग्युलर माझा ब्लॉग येईल म्हणून, पण एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड तर मी टाकेलच टाकेल. तर माझं टिफिन वगैरे तर तयार झालेलं आहे. पारस झोपला आहे, तर आता मी त्याला उठवते आणि त्याला स्कूलला पाठवते. आणि पाऊस पण बघा किती छान बाहेर आहे. आणि नेमका तो पोरांना शाळेत जायच्या वेळेला आणि सुटायच्या वेळेलाच त्याचं आगमन होत असतं. तर बघूयात आपण पुढे काय काय होतं ते. पारासाठी बदाम भिजवत ठेवलेले आहेत. ॲक्च्युली हे सकाळी खायचे असतात, पण माझे दात दुखत होतं रात्री खूप, त्याच्यामुळे ते पॉसिबल झालं नाही मला. मी विसरून गेली भिजत टाकायला. तर तो स्कूलमधून आल्यावरती खाऊन घेईल, तोपर्यंत ते चांगले भिजते. मी आत्ताच टाकले तेवढ्यात. 5 वाजता उठून मला एक टिफिन नाही, मला 3 टिफिन बनवायचे असतात. पारससाठी तर मी वेगळं बनवलं आहे. ते गोड पोळा म्हणतात, ज्याच्यात गूळ आणि कणिक टाकून बनवतात, ते मी पारससाठी बनवलेलं आहे. आणि हे 2 पार्सल आहेत, कारण माझी टिफिन सर्व्हिस आहे, तर त्यांनाही ते द्यावे लागतात. तर ते मी दिलेलं आहे, म्हणजे आता देणार आहे त्यांना. त्याच्यामुळे मला 5 वाजता उठावं लागतं. आणि पारस आता नाश्ता करणार, चहा आणि चपाती, कारण तो तेच. हे बघा पारस झोपला आहे, आपण त्याला उठूया. ए बाबू Paras, good morning, good morning. अरे गुड मॉर्निंग. चल स्कूलला जायचंय पारस, चल. 6:30 झालेले आहेत. तर चला मी ह्याला उठवते. त्याला उठवणं इतकं सोपं नाही आहे. आणि पटापट उरकून त्याला सोडून येते. त्यात पाऊस आहे भरपूर. तर आपण बघूयात पुढे आणि तुम्ही कंटिन्यू राहा. मी काय पूर्ण दिवसाचा व्हिडिओ नाही शूट करणार आहे, जेवढं होतं तेवढं पॉसिबल होतं तेवढं थोडंसं करणार आहे. आणि त्याचं टिफिन वगैरे मी बनवलं आहे, पॅक केलेलं आहे, त्याची बॅग रेडी आहे, ती तुम्हाला दाखवते. आणि हे बघा बाहेर किती पाऊस आहे. ह्या पावसात आता त्याला सोडवायला जायचं आहे. मी विचार करते 10-15 मिनटं पाऊस थांबला तर खूप चांगलं होईल. या पावसात जाणं म्हणजे खूप परिस्थिती खूप खराब आहे. गाडी चालवायलाही जमत नाही आणि काहीच नाही. लेकरांना भिजवण्यासाठी फक्त हा येत असतो पाऊस. तर मला काही एवढं जमत नाही शूट वगैरे करायला, पण मी प्रयत्न करत आहे. तर प्लीज तुमचा सपोर्ट राहू द्या. बाकी तर प्रयत्न केल्यावरती तर सगळं जमतं. मी आत्ताच यूट्यूब स्टार्ट केलं, त्याच्यामुळे मला एवढं जमत नाही, पण मी माझं बेस्ट देण्याचा प्रयत्न खूप करेन. तर बस तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. तुमच्या अशा सबस्क्राईब केल्यामुळे तर मला थोडं प्रोत्साहन भेटेल आणि मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू शकते. तर मी करेन, पण बघूयात आता किती पॉसिबल होतं. पण प्रयत्न तर नक्की करणार आहे की व्हिडिओ माझे लवकरात लवकर अपलोड होतील. तर मला काम, जॉब, माझा घरातली कामं हे सगळं धरून मला पॉसिबल होत नाही आहे सगळ्या गोष्टी, तर मी प्रयत्न करणार आहे. तर बघा किती छान मोसम आहे बाहेर. चला आता पारस आंघोळीला गेलेला आहे, तर त्याला लवकर लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करूया, कारण तो लवकर बाहेर येणार नाही आहे. इकडे आता पारस रेडी झालेला आहे आणि तो लाजत आहे, खूप दिवसानंतर यूट्यूबला व्हिडिओ टाकत आहे म्हणून.
नाही खाते. हट हट हट. यार काय?
तर आता आपण त्याला शाळेत सोडायला जाऊया त्याचा आवरल्यानंतर. आता तो खात आहे, तो खूप लाजतोय, त्याच्यामुळे त्याला जास्त काही घेऊ शकत नाही. व्हिडिओमध्ये बघा कसा बघतोय, मासूमसा बच्चा. चला मासूम बच्चा आवरा लवकर. आणि तो रोज चहा चपातीच खात असतो, त्याच्यामुळे काही बोलू नका, ती सवय आहे, आम्हालाही सवय होती. बाय बोल, बाय बोल पारे, जोरात बोल की.
बाय.
तर हे बघा पारसची बॅग रेडी आहे. ह्याच्यामध्ये त्याचं टिफिन आणि बॉटल वगैरे भरलेलं आहे. मी रेडी केलेली आहे बॅग. एवढं काही मला शूट करायला जमलं नाही. आणि तुम्ही म्हणणार की एवढं 5 वाजता उठून तू काय करते. हाय, मी आली आहे पारसला शाळेत सोडून. पाऊस तर खूप होता, थोडासा उशीर झाला, शाळा भरली होती, त्यांची प्रार्थना वगैरे चालू होती. पण काय करणार, हा पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे थांबावं लागलं. तर आता बाकी घरातली कामं आहेत, तर मी काही पूर्ण डेली रुटीन नाही दाखवणार आहे, कारण मला एवढं काही जमत नाही आहे आता सध्या तरी. पण प्रयत्न करेन की पुढे मोठा ब्लॉग बनवायचा. आता मला बाकीची कामं आहेत, म्हणजे ती सगळ्यांनाच असतात. आता स्वतः फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे करून मला नंतर बाकीचे टिफिन आहेत बनवायचे, ते बनवणार. नंतर लगेच मग पारसला शाळेतून आणायचा टाईम होतो, त्याच्यामध्ये मग माझी थोडी दाढ दुखत आहे, तर मी रात्रभर झोपलेली नाही आहे. ॲक्च्युली खूप दात दुखत होते, त्याच्यामुळे झोप नाही झाली. तर अर्धा तास तरी मी झोपणार आहे, कारण तुम्हाला दिसत असेल की माझ्या चेहऱ्यावरती सूज आहे. तर ती सूज आहे कारण मी गोळ्या पण तेवढ्याच घेतल्यात आणि ही दात म्हणजे वरची आणि खालची दोन्ही दुखत आहेत, खूप दुखत आहेत. तर मी रात्री काय केलं की 2 प्रकारच्या वेगवेगळ्या गोळ्या घेतल्या. पहिले तर ही घेतली, ह्या घेतल्या. तर ह्याच्या ही आहे अँटीबायोटिक आणि ही आहे पेनकिलर. पण ह्याने काही थांबलंच नाही माझं. खूप वेळ वाटवाट बघितली पण खूप त्रास व्हायला लागला. मग त्याच्यानंतर मग मी ह्या गोळ्या घेतल्या, तुम्हाला दाखवते. हे बघा, ही पेनकिलर आहे आणि ही खालची आहे ती अँटीबायोटिक आहे. तर अशा प्रकारे अशा वेगवेगळ्या कंपनीच्या मी 4 गोळ्या घेतल्या. तर थोडंसं माझं डोकं पण गरगर करते, त्याच्यामुळे आता थोडं चेंज वगैरे केलं आहे मी आणि झोपते आता थोडंसं. अर्धा तासच झोपणार आहे, कारण की मला परत टिफिन वगैरे बनवायचे आहेत. पण मला थोडंसं गरगर करते, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं झोपावं, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत म्हटल्यावरती थोडासा आराम पण केला पाहिजे. आणि पाऊस पण बाहेर खूप आहे. तर बघा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडतात कसे नाही ते पण मला सांगा.
पुढे मी प्रयत्न करेन माझा डेली रुटीन दाखवायचा. आता सध्या खूप दिवसानंतर व्हिडिओ स्टार्ट करत आहे, त्याच्यामुळे दिवसाची सुरुवात तर मी तुम्हाला दाखवली की ही माझी दिवसाची सुरुवात होते. मी सकाळी 5 वाजता उठते आणि माझे 2 टिफिन असतात. पहिले भाजी चपाती वगैरे ते बनवावे लागतात आणि पारूचं टिफिन, असे 3 टिफिन मला सकाळी बनवावे लागतात आणि त्याच्यानंतर मग बाकीचे असतात जे पण आहेत ते. तर कशी वाटली माझी दिवसाची सुरुवात तुम्ही नक्की सांगा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि तुमचा सपोर्ट करा, ठेवा मला. सॉरी, आता थोडं शिकत आहे त्याच्यामुळे थोड्या चुका होत आहेत, पण होईल, यश हे भेटतंच आहे का नाही. तर चला तर मग <laughs> भेटूया आपण परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि मी थोडं थोडं का होईना पण छोटा छोटासा व्हिडिओ का होईना पण मी शूट करेन जसं मला जमतं आणि तसं मी टाकण्याचा खरंच प्रयत्न करेन. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा माझा चॅनल, त्याच्यानंतर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा बस. आणि असा सपोर्ट ठेवा तुमचा. काही चुकलं असेल तर जरा समजून घ्या आणि तुम्हाला जर काही माहीत असेल तर मला सांगा की असं कर तसं कर, तर मी नक्की त्याच्यामध्ये चेंजेस करेन. तर अशी होती माझी दिवसाची सुरुवात. तर चला तर मग आता जाते, कारण गेलं तरच परत आपण भेटणार आहोत ना. तर चला मी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला सगळ्यांना दिवस आजचा खूप चांगला जावो एवढीच अपेक्षा करते. चला तर मग बाय.